अत्यंत बेजबाबदारपणे केल्या जाणाऱ्या विकास कामांमुळे नागरिकांचा नाहक बळी जाण्याच्या घटना वारंवार घडत असतात. त्याकडे सोयीस्करपणे कानाडोळा देखील केला जातो. पण दाबोळीमध्ये उड्डाणपूल उभारण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून शेहेचाळीस वर्षीय स्कूटर चालकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी वास्को पोलिसांनी कंत्राटदार व्ही एम आर कंपनी आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. वास्को police स्थानकात संयुक्त police उपनिरीक्षक मयूर सावंत यांनी दिलेल्या तक्रारीवरून कंत्राटदार कंपनीच्या विरोधात एफ आय आर नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा अपघात अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी घडला. रात्रीच्या वेळी दाबोळीमध्ये राहणारे मारुती जाधव हे होंडा डिओ दुचाकीवरून निघाले होते. ते ज्या भागातून निघाले होते त्या भागात चार पदरी उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. याच पुलाखाली खोदलेल्या खड्ड्यात जाधव दुचाकीसकट कोसळले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना चिखलीतील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तिथल्या डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर प्राथमिक पाहणीत कंत्राटदाराचा बेजबाबदारपणा उघडकीस आला. उड्डाणपुलाखाली खांब उभारण्यासाठी ज्या ठिकाणी खड्डा खोदला होता त्या ठिकाणी बॅरिगेटिंग करण्यात आलं नव्हतं. त्या ठिकाणी चालकांना समजेल अशा पुरेशा सूचना देखील लावण्यात आल्या नव्हत्या. याच मुद्द्यावर बोट ठेवून कंत्राटदार Messrs M Venkatrao infra projector private limited, प्रकल्प व्यवस्थापक मिहीर कुमार आणि साईट सुपरवायझर संजय कुमार गुंजन यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.